तर सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आता सुरू झालेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला आता काही वस्तू मिळणार आहेत, ते अगदी मोफत. तर ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, तर त्यामध्ये कोणत्या वस्तू आहेत, कोण अर्ज करू शकते, तर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, त्यानंतर त्याचे बेनिफिट्स काय आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर महिलांसाठी ही योजना सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे फॉर्मसुद्धा सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये महिलांना 1500 रुपये महिना जे आहे सुरू होणार आहेत. तर त्यासाठी ऑनलाईन अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. तर नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्याद्वारे तुम्हाला तुमचा अर्ज भरायचा आहे. तर ते कशाप्रकारे भरायचे आहे ते डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. महिलांसाठी तांत्रिक व व्यावसायिक प्रशिक्षण योजना, तर या योजनेच्या अंतर्गत प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आता महिलांसाठी सुरू झालेली आहेत. तर तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहेत, तर यामध्ये जे काही तुम्हाला आधार कार्ड, एक फोटो, शाळेचा दाखला म्हणजे TC तुम्हाला लागणार आहे आणि मोबाईल क्रमांक, हे जे काही 4 डॉक्युमेंट्स तुम्हाला आता लागणार आहे. त्यानंतर अर्ज कुठे करावा, जिल्हा कौशल्य विकास अधिकारी किंवा तुम्हाला हे जी वेबसाईटची तुम्हाला दिसत आहे तर या वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही तुमचा फॉर्म फिलअप करू शकता. तर योजनेचा लाभ कशाप्रकारे मिळणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर या योजनेमध्ये 15 ते 45 वयोगटातील युवती व महिलांना विविध 332 प्रकारचे तांत्रिक प्रशिक्षण देणे. त्यानंतर प्रशिक्षण पूर्ण झालेल्या महिलांना 3 वर्षाकरिता 2 लक्ष रुपयाचा मोफत विमा, अपघाती विमा तुम्हाला आता मिळणार आहे. जर तुम्ही यासाठी अर्ज केला तर तुम्हाला प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर जे आहे महिलांना 3 वर्षाकरिता 2 लक्ष रुपयाचा पीक जे काही इथं मोफत विमा, अपघाती विमा त्यांना मिळणार आहे. प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना जॅकेट, डायरी, पेन व असे विविध वस्तू त्यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे ओळखपत्र मोफत दिले जाणार आहेत. तर यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा आहे तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तर कशाप्रकारे अर्ज करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला जे काही 4 डॉक्युमेंट्स इथे सांगण्यात आलेले आहे की तुमच्याकडे आहेच, ते त्यामध्ये आधार कार्ड आहे, एक फोटो लागणार आहे, शाळेचा दाखला आणि मोबाईल क्रमांक, जे की तुम्हाला 4 डॉक्युमेंट्स लागणार आहे प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेसाठी. त्यानंतर अर्ज जे आहे तुम्ही जिल्हा कौशल्य विकास अधिकारी किंवा या वेबसाईटवरती जी लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर त्यामध्ये तुम्हाला तुमचे आधार कार्डची डिटेल्स, त्यानंतर एक फोटो अपलोड करायचे आहे, तुमची बेसिक माहिती भरायची आहे, तुमचं नाव, आडनाव, कुठे राहता, बेसिक माहिती भरल्यानंतर या योजनेसाठी जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला एक SMS येईल. त्यानंतर तुम्हाला प्रशिक्षणासाठी तिथं बोलवण्यात येईल. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि लाडका भाऊ योजनासुद्धा सुरू झालेले आहेत, तर त्याचे ऑनलाईन फॉर्मसुद्धा सुरू झालेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्या. अशाच अपडेट्ससाठी आणि नवनवीन योजनेसाठी आपल्या चॅनलला.